नमस्कार मैत्रिणींनो, तर हे पहा, ही माझी ऑर्डर फायनल झालेली आहे. त्याच्यामध्ये मी हे रेड कलरचं समई स्टँड केलेलं आहे, जे की थोड्या मोठ्या साईजमध्ये आहे. पहा, तुम्ही पाहू शकता, हे रेड कलरचं आहे आणि हे दुसरं समई स्टँड मी ऑरेंज कलरमध्ये केलेलं आहे. मला कस्टमरनी रेड आणि ऑरेंज अशा दोन शेडमध्ये सांगितलेले हे दोन मोठे समई स्टँड आहेत. त्यासोबतच हे दोन त्यांनी छोटे सांगितले होते, म्हणजे दिवा स्टँड किंवा छोटी मूर्ती ठेवण्यासाठी. हे ऑरेंज कलर आणि हे रेड कलर. ऑरेंज कलरचे दोन सांगितले होते आणि रेड कलरचे दोन पीस सांगितले होते, छोटे मोठे. हे पहा, हे मी दिवा किंवा त्यांना जर देवासाठी किंवा छोटेसे अगदी शोपीस वगैरे ठेवायचं असेल तर त्यासुद्धा ते ठेवू शकतात. याची लिंक मी छोटं कसं बनवायचं याचीही लिंक मी शेअर केलेली आहे आणि मोठं कसं करायचं याचीही लिंक मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. पहा, खूप छान वाटत आहेत. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये करू शकता. मला कस्टमरनी हे कलर सांगितले होते म्हणून मी या कलरमध्ये हे समई स्टँड आणि छोटेसे टिकॉस्टर केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या कलरमध्ये करू शकता. आणि एक जर तुम्हाला मला ऑर्डर करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी माझी इन्स्टा इंस्टाग्रामची I D share करते, तुम्ही त्याच्यावर मला डायरेक्ट मेसेज करू शकता. ऑर्डरसाठी तुम्ही मला डी एम करू शकता. हे पहा, हे असे मी बनवलेलं आहे. तर आता याच्यावर मी हा बेस सहा इंचचा आहे, याच्यावर मी ही स्वामींची मूर्ती ठेवलेली आहे. पहा, हा फक्त व्हाईट कलरचा जो बेस आहे हा सहा इंचाचा येतो. पूर्ण जर फ्लावर आपण म्हणजे सॉरी पूर्ण जर आसन आपण पकडलं तर हे सात ते साडेसात इंचापर्यंत जातं. याची साईज अशी पकडायला गेलात तर. पहा, मी याच्यावर स्वामींची मूर्ती ठेवले आणि याच्यावर मी बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. याचा बेसही सेम साईजचा आहे. हे जे दोन आहेत हे सेम साईजमध्ये केलेले आहेत. आणि हे छोटे हे आपण टी कॉस्टर, दिवा स्टँड किंवा देवासाठी आसन किंवा शोपीसची एखादी वस्तू ठेवण्यासाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.